बातमीपत्राची सुरुवात करतोय पुण्यातल्या बातमीनं. पुणे महापालिकेचा ट्रक खड्ड्यात पडला. उभा असलेला ट्रक खड्ड्यात पडला. कामाच्या दर्जाबाबत त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालं. पुण्यातली ही घटना समोर येते. पुणे महापालिकेचा रस्त्यात उभा असलेला ट्रक खड्ड्यात कोसळला. या संदर्भात महापालिकेच्या उपायुक्त डॉक्टर चेतना के केरुरे यांनी प्रतिक्रिया दिली, आपण पाहूया.
मी उपायुक्त झोन आहे. आम्हाला सव्वा सहाला पहिले रिपोर्टिंग आलं की असा असा इन्सिडेंट झाला आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही ॲक्शन घेतली की त्याला क्रेन अवेलेबल करून घेण्यासाठी. सो क्रेन आता डेक्कनवरनं आणि कात्रजवरनं दोन्हीकडनं, कारण एका क्रेनमध्ये ते होईल असं वाटत नाही आहे, गाडी मोठी आहे. पहिली आमची प्रायोरिटी आहे ती गाडी बाहेर काढण्यासाठी. दोन क्रेन आपण बोलवले, एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये पोहोचतील.
हे तुमची महानगरपालिकेचीच गाडी होती, मग तुम्हाला लवकर कळालं नाही का घटना?
गाडी पडल्या, इन्सिडेंट झाल्यानंतर जेव्हा कळेल तेव्हाच फर्स्ट रिस्पॉन्स मिळेल ना.
ओके.
तो सव्वा सहाला आम्हाला जसं कळलं तसं पहिले आम्ही गाडी
साडेतीनला घडली मॅडम.
साडेतीनला घटना घडली. मीडियाला जवळपास चार साडेचारला कळलं.
आम्हाला जेव्हा मला पर्टिक्युलरली सव्वा सहाला जेव्हा रिपोर्टिंग झालं
अग्निशामक दलाला कॉल.
हां.
त्यासाठी आम्ही पहिली स्टेप ते केली की त्याला गाडी बाहेर काढण्यासाठी क्रेनची अरेंजमेंट.
बरं. ट्रेन कुठून येते मॅडम आता?
दरम्यान वाहनं अचानक खड्ड्यात जाण्याची ही घटना नवी नाहीये. पुण्यामध्ये उभा असलेला ट्रक पाहता पाहता अचानक मागच्या बाजूने खड्ड्यात गेला. अशीच एक घटना मुंबईमध्ये चौदा जुलै दोन हजार एकवीस रोजी घडली होती. इथं एका रहिवासी इमारतीच्या पार्किंगमध्ये उभी असलेली चार चाकी अचानक जमिनीच्या पोटात सामावली. नंतर कळलं की त्या चार चाकीच्या पायाशी विहिरीचं तोंड होतं आणि त्यावरचं बांधकाम तकलादू झाल्यानं विहीर उघडी झाली. पुण्यात घडलेल्या घटनेत सुद्धा असं काहीतरी कारण आहे का याची चौकशी सुद्धा केली जाते.